हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजा येत का? आणि मॉर्निंगचं खूप मोठं असं गुड मॉर्निंग. मोठं का म्हणते, कारण मी चालले फिरायला. तुम्ही पण या माझ्याबरोबर फिरायला आणि बघूया पुढे गेल्यावर आम्ही कुठं कुठं जातोय, कसं कसं फिरतोय. आणि माझ्यासोबत बघा कोण कोण येते. ह्या आमच्या नगरसेविका मॅडम दोन्ही पण <laughs> आणि नात्यानी माझ्या भाच्या पण आहेत दोन्ही पण. आणि हे बघा, <laughs> ह्या आमच्या क्लायंट पण आहेत आणि फॅन पण आहेत. <laughs> या बघा सुवर्णा आणि माझ्या जाऊबाई. आणि इकडे बघा वेदू, इकडे बघ परी. हाय परी. हाय. तर आम्ही चाललेलो आहोत फिरायला. बघूया कुठं पुढं गेला, कुठं कुठं जातोय, काय काय करतोय, मस्त मजा करतोय. आणि आपण फिरायला जाऊ जाऊ करून राहूनच जातं, त्यासाठी एकदा तरी फिरायला गेलंच पाहिजे. बघूया.
ट्रिपला चालल्यानंतर आमच्या रोडला येत होता मोरेश्वर मयुरेश्वराचं मंदिर. तर म्हटलं पहिल्यांदा मयुरेश्वराचं दर्शन करून निघावं. तर सुंदर असं बांधकाम चालू आहे बघा इथं. आणि जो बघा आमच्या मैत्रिणी. आणि हे पहा किती सुंदर आखीव रेखीव काम चाललंय. गणपती बाप्पाच्या मंदिराच्या कडेने बघा हत्तीचं. आणि पुढं गेल्या काकूनी पटकन आवाज दिला, तर आम्ही या काकूकडे घेतलेली आहे इथं नारळ. आणि जे गणपती बाप्पाला आवडतंय ते जास्वंदाचं फूल सुंदर असं. आणि घेऊन चालले होते मी मंदिराकडे. मंदिराकडचा रोड पहा. आणि सुंदर अशी सुधारणा चालू झालेली आहे आता मंदिराच्या इथे पण. पहिली पार्किंग वेग वेगळीच होती, आपण बाहेर लावत होतो गाड्या, आता पार्किंग पण झालेली आहे. आणि खूप दिवसांनी दर्शन झालं. आणि नशिबात असले तर सगळ्याच गोष्टी मिळतात, हे सत्य आहे. कारण जे आपण श्रावण महिन्यात म्हणत होतो मला मंदिर महादेवाला वगैरे दर्शनाला जायचं किंवा गणपती बाप्पाला कुठंतरी देवाला गेलं पाहिजे, तर ते शक्य न होता आता आमचा योग आलता, तर आम्ही चाललेलो होतो दर्शनाला. सगळ्या महिला मंडळींनी पण मस्तपैकी माझं बघून काही मला नाही कल्पना, पण घेतलं त्यांनी पण. आणि बघा आम्ही गेलो मंदिरात आणि छान असं दर्शन करून घेतलं.
हा इथलं पहिलं गणपती.
गर्दी थोडीफार होतीच. सकाळ सकाळ म्हटलं साडेआठच्या दरम्यान होतो आम्ही, त्याच्यामुळं गर्दी थोडीफार होती. आणि आम्ही रवाना झालेलो होतो. ट्रिपला कुठे जायचं या गोष्टीत <laughs> आमचं कन्फर्म होतं आम्ही कुठं जाणार आहे ते, तुम्हाला कन्फ्युजन नको. तर आमचं जाता जाता दर्शन झालं सोमेश्वराचं. सुंदर असं सोमेश्वर महाराजांचं दर्शन झालं. सगळ्या मैत्रिणी पण दर्शन करून घेतलं, आम्ही पण केलं. थोडासा व्हिडिओ घे म्हटलं. आणि हे बघा जे मंदिराच्या मागे आहे ती बारो म्हणतात तिथं, तर ती बारोचे पण व्हिडिओ घेतला मी, तुम्हाला परिसर दाखवायचाच होता मला, तर मी परिसराचा पण व्हिडिओ घेतला. आणि योगायोगाने राणीताईच्या कंटेंटमध्ये हा असा व्हिडिओ येतोय सुंदर. आणि देवाचा धर्माचा थोडा व्हिडिओ पाहिला तर एक मन प्रसन्न पण होतं. आणि मी पण म्हटलं मॉर्निंगला तुम्हाला व्हिडिओ द्यावा छान असा, तर थोडंसं लोकेशन परत एकदा रील्समध्ये बघून घ्या. बेलाचं पान.
तर बोलले होते मी ब्रेक के बाद आपण परत एकदा भेटलोय.
आणि आता
बघा काय छान जेवण चाललंय आणि भरपूर साऱ्या सुगरणींच्या हातचं जेवण आहे. बघा इतकी सुंदर ताट भरले. काकू कसं काय जेवण?
बरोबर, छान छान.
मस्त आहे का? बघा आम्ही कसं बसलोय आणि इकडे निपाळ आणि हे आमच्या सोबत आहेत पत्रकार.
एक नंबर, एक नंबर.
काय सांगा सर तुमचं नाव?
माझं नाव विशाल चव्हाण. आज आम्ही कासपठारला निघालोय, परंतु आपण हॉटेलमध्ये एकाच आचार्याचं जेवण जेवतो, पण हॉटेलच्या जेवणापेक्षा दहा पटीने या सुगरणींच्या हातच्या जेवणाची मजा आहे.
हम्म.
आणि तो आनंद आज आम्ही निसर्ग भोजनाचा आनंद घेत आहोत.
तुम्ही म्हणजे होम मिनिस्टर सरांनीच केलंय हं? सगळ्यांनाच खुश केलं का?
नाही नाही, जे खरं आहे ते सांगतोय. खरंच हे जेवण म्हणजे हॉटेलपेक्षा खूप भारी.
म्हणजे विशाल भाऊ आज आमच्यामध्ये आहेत असं म्हणावं लागेल, होय की नाही? कोणाची भाजी चांगली झाली आहे?
आणि उलट मला सगळ्यांनी एक शंभर करे घेत परत एकदा सगळ्यांच्या हातची भाजी खाल्ल्यावर कळलं.
पैठणी नाही भेटली तरी एक कौतुक भेटतंय असं म्हणावं लागेल. आणि मी साडीवाली म्हटलं मी साडीचं नाव घेणार, उल्लेख करणार शंभर टक्के.
हॅलो,
तर बघा काय सुंदर वातावरण आहे.
सातारा.